शेतकरी, शेतमजूर, युवक, बेरोजगार यांच्या न्याय हक्कासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने वणी विधानसभा क्षेत्रात आशिष खुलसंगे, अध्यक्ष वसंत जिनिंग, अध्यक्ष झरी तालुका काँग्रेस कमिटी यांच्या संकल्पनेतून शेतकरी न्याय यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही न्याययात्रा मारेगाव तालुक्यातून सुरू करण्यात आली होती. मारेगाव तालुका तीन दिवस, झरी तालुका दोन दिवस न्याययात्रा फिरली. येथील शेतकरी, शेतमजूर, युवक, बेरोजगार महिलांच्या समस्या संयोजक आशिष खुलसंगे यांनी जाणून घेतल्या. मारेगाव झरी तालुक्यात न्याययात्रेला उदंड प्रतिसाद मिळाला. स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट विश्रांतीनंतर सोळा ऑगस्टला विदेही सद्गुरू जगन्नाथ बाबा देवस्थान बांदेवाडा येथून शेतकरी न्याययात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी संत जगन्नाथ महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून वणी आर्णी चंद्रपूर लोकसभेच्या खासदार प्रतिभा धानोरकर, माजी आमदार वामनराव कासावार, न्याययात्रेचे संयोजक आशिष खुलसंगे यांनी शेतकरी न्याययात्रेला हिरवी झेंडी दाखविली व न्याययात्रेला सुरुवात करण्यात आली. भर पावसात काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी उत्स्फूर्तपणे सहभागी न्याययात्रेत झाले होते. भांदेवाडा येथून राजूर, परसोनी, मुर्धोनी, मोहुर्ली, विरकुंड, बोर्डा, घोणसा, कायर, दहेगाव यासह इतर गावात न्याययात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. यात्रेत मोठ्या प्रमाणात काँग्रेस कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी ॲडव्होकेट देवीदास काळे, घनश्याम पावडे, नरेंद्र ठाकरे, संध्या बोबडे, महे डॉक्टर महेंद्र लोढा, राजू एलटीवार, राजू कासावार, डॉक्टर मोरेश्वर पावडे, विवेक मांडवकर, ओम ठाकूर, अशोक पांडे, जया बड, डेनिस अनरावार यासह महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या.
माननीय खासदार प्रतिभाताई धानोरकर आणि माजी आमदार श्री वामनराव कासावार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुरू झाली शेतकरी न्याय यात्रा. झरी जामणी तालुक्याचे तरुण, तडफदार आणि कणखर नेतृत्व श्री आशिष भाऊ खुलसंगे, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी नेहमी धावून जाणारे आशिष भाऊ खुलसंगे यांच्या मुख्य आयोजनात माननीय खासदार प्रतिभाताई धानोरकरराव कासावार साहेबांच्या नेतृत्वामध्ये तुमच्या गावामध्ये आली शेतकरी जातो, ज्यामुळे आपलाच परिसर विकासापासून वंचित आहे, युवा बेरोजगारी वाढत आहे. अशा अनेक समस्यांची उत्तरे मागण्यासाठी जनतेला.
केंद्र सरकारवर राज्य सरकारच्या धोरणाची पोलखोल करण्याकरिता काँग्रेसच्या वतीने शेतकरी न्याय यात्रा खासदार प्रतिभाताई धानोरकर, माजी आमदार वामनराव कासावार यांच्या नेतृत्वामध्ये केंद्र सरकारवर राज्य सरकारच्या धोरणाची पोलखोल करण्याकरिता.
आज बांदेवाडा इथून आमच्या शेतकरी न्याय यात्रेला सुरुवात झाली. मान्य चंद्रपूर आर्णी लोकसभा क्षेत्राच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर, माजी आमदार मान्य कासार साहेब, या काळेसाहेब यांच्या नेतृत्वात बांदेवाडून ही यात्रा निघाली. आता ही यात्रा मोहर्ली, विरकुंड, घोणसा, बोर्डा, त्याच्यानंतर साखरा, परसोडा हे सगळं करून कायरला नेरट पुरट करून कायरला ही यात्रा आजच्या दिवसाला सोळा तारखेला जी आम्ही काढली बांदेवाड्यावरनं, ती समाप्ती कायरला जगन्नाथ बाबाच्या मठावर समाप्ती होईल. आणि आम्ही गावामध्ये जेव्हा जातोय तर फार चांगला प्रतिसाद आम्हाला लोकांकडून मिळतो आहे. लोक म्हणतात की आम्ही आम्ही ऑलरेडी थकलेलो आहे या या गव्हर्नमेंटपासनं, यांच्या खोट्या आश्वासनापासनं. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही आणि वीज बिल मोठ्या प्रमाणात येत आहे. अशा असंख्य अडचणी या लोकांच्या आहे आणि त्या अडचणीला अडचणी घेऊन आम्ही पुढे चाललो आहे की लोकांना सांगतो की आम्ही या शेतकरी न्याय यात्रेच्या माध्यमातून जेव्हा गव्हर्नमेंट येईल त्यावेळेस नक्की तुम्हाला न्याय देणार, न्याय देऊ. त्यासाठीच आमची ही यात्रा आहे. या यात्रेमध्ये असंख्य असे शेतकरी, शेतमजूर, महिला, युवक सर्व या यात्रे यात्रेमध्ये समाविष्ट झालेले आहे आणि मोठ्या प्रमाणात ही यात्रा या वणी विधानसभेमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद या यात्रेला मिळतो आहे.